नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सोहेल सय्यद, प्रतिनिधी बुल्सपार ऑर्गॅनिक अर्थ. आज आपण पाटस येथील प्रगतशील जे पेरूमधले बागायतदार आहे शहाजी भागवत आणि पोपट भागवत यांच्या प्लॉटला आलेलो आहोत. तर हा जो रेडचा प्लॉट आहे हा साधारण 3 वर्षाचा प्लॉट आहे आणि मागच्या वर्षी पण आपण इथं एक छोटा व्हिडिओ घेतला होता आणि सविस्तर एक व्हिडिओ आपण शेवट हार्वेस्टिंगच्या टायमाला घेणार आहे. तर हा प्लॉट आता खालचा जो प्लॉट आहे हा 500 झाडांचा आहे आणि 500 झाडामध्ये आतापर्यंत 1.5 लाख फोम बसलाय. आणि आता नवीन सेटिंग पण आपण बघू शकता, नवीन सेटिंग पण भरपूर आहे. अजून एक 50,000च्या आसपास फोम बसेल आणि साईज पण <clears throat> overall size एक 200 ग्रॅमच्या पुढे आहे, 400 ग्रॅम पर्यंत साईज आहेत. आणि याचं पूर्ण जे मार्गदर्शन आहे हे टीम बुल्सपारच्या मार्गदर्शनाखाली झालेलं आहे. तसेच पळसनाथ कृषी सेवा केंद्र राहुल शेठ यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट आहे. तेच <clears throat> plot आता हार्वेस्टिंग चालू आहे. आपण प्लॉटची क्वालिटी बघू शकता. जवळपास 1.5 लाख फॉर्म बसलेला आहे आणि अजून एक 50 ते 60 हजार फॉर्म बसेल झाडावरती. धन्यवाद.